मंदी साला तो गा.
वा.
असं म्हणत जा अधूनमधून, बरं वाटतं. तर त्या मुशायऱ्यामध्ये लय भारी असते, उर्दू मुशायऱ्यामध्ये. मैं म्हणलं की, क्या बात है, क्या बात है.
वा वा.
पुढे बोलून देत नाही सागर. मैं क्या बात. असं अधूनमधून म्हणत. नाही, माहोल हसता खेळता असला पाहिजे. तुम्ही थोड्या वेळासाठी हे विसरून जा की तुम्ही शिक्षक आहात. मला माहित आहे तुम्ही शिक्षक आहात आणि शिक्षक असूनही शिकवता. नाही नाही, ही खरी गोष्ट आहे. तुम्ही म्हणाल की असं कसं म्हणला की तुम्ही शिक्षक आहात आणि शिक्षक असून शिकवता. ते पोलीस भरतीमध्ये MBA वाले आणि इंजिनिअरिंग वाले आले होते, डॉक्टर बी होते त्याच्यात काही पोलीस भरतीत. त्याच्यामुळे ही अवस्था बदललेली आहे. म्हणजे याला अच्छे दिन म्हणतात. शिकायचं एक आणि करायचं दुसरं. म्हणजे कहीं पे निगाहे, कहीं पे निशाणा. तर ही गोष्ट लक्षात असली पाहिजे आणि ठेवली पाहिजे आपण. ते लग्ना अगोदर एका बाबाकडे गेलो होतो मी. चांगला होता, राम रहीम किंवा आसाराम असं काही. बाबाकडे गेलो, बाबाला म्हणलं की बाबा, स्त्री म्हणजे काय? बाबा म्हणे, स्त्री म्हणजे शक्ती. मी म्हणलं, पुरुष? बाबा म्हणे, पुरुष म्हणजे सहनशक्ती. मी म्हणलं बाबाला, बाबा, लग्न म्हणजे काय? बाबांनी खूप सुंदर व्याख्या केली लग्नाची. बाबा म्हणे, बेटा, लग्न म्हणजे दोन आत्म्यांचं मिलन. लग्न म्हणजे दोन आत्म्यांचं मिलन. हे मिलन झाल्यानंतर त्याच्यातला एक आत्मा परमात्म्याला भेटण्यासाठी तडफडत राहतो.
आणि आम्हाला म्हणा लग्न करा.
हे ह्याच्यासाठी सांगावं लागते की पुढच्याच ठेच.
जगात एकमेव व्यक्ती असा आहे, एकमेव व्यक्ती ज्याला प्रसंगावधान कळालं, ते म्हणजे रामदास स्वामी. सावधान म्हणण्याच्या अगोदर बाकीच्याचा हेंडगा लागलेला आहे, है ना? नाही, ते झाल्यावर कळत त्याला. तर आपण कशाला सांगायचं? अरे, डेंजर गोष्ट असते ती. लग्नानंतर बाबाकडे गेलो परत मी. मी म्हणलं, बाबा, बायको धाकात नाही राहत. बाबा म्हणे, काय? मी म्हणलं, बायको कंट्रोलमध्ये नाही राहत. बाबा म्हणे, येड्या, मै राहिली असती तर बाबा झालो असतो का? अशा अशा गोष्टी असतात, तर काय सांगावं ते. आणि काही लोक प्रेम आणि लव्ह मॅरेज, मॅरेज असं काही बोलत असतं. माझं लव्ह मॅरेज आहे. ॲक्च्युली मॅरेज हे मॅरेजच असतं. त्याच्यात अरेंज मॅरेज वेगळं नसते आणि लव्ह मॅरेज वेगळं नसते. अरेंज मॅरेज म्हणजे सभागती नागिन चावणं. लव्ह मॅरेज म्हणजे पुंगी घेणं, वारुळाजवळ जाणं, पुंगी वाजवून नागिनीला बाहेर ये म्हणणं, पुंगी वाजवत म्हणणं, चाव चाव. फरक काहीच नाही. माझा मित्र आहे, तो म्हणे, यार, ते बायकोचा मेकअपचा खर्चच परवडना झालाय. मी म्हणलं, अरे मग करू नको. नाही, मग बायको परवडत नाही म्हणे. अशा अशा गोष्टी असतात, ते तुला नंतर कळेल ते. पण यात मजा आहे आणि ती घेतली पाहिजे. म्हणजे आंबटाची ओढ असली पाहिजे माणसाला, कारण आंबटाची ओढ ही गोडवा देणारी असते. गोड घेतलं की शुगर होते हो, आंबट घेतलं की शुगर होत नाही. त्याच्यामुळं बघा, एन्जॉय करा, मोकळं राहा.